चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
दानधर्मातून पापाचा नाश. परमपूज्य धर्मसेन महाराज. मनुष्याने दानधर्म करायचा भाव ठेवावा, कारण त्यातून पुण्याचा संचय करून पापाचा नाश होतो. दान केल्याने अक्षय पुण्य मिळते, मनाला शांती मिळते, असे मौलिक विचार परमपूज्य आचार्य श्री 108 धर्मसेन महाराज यांनी उमळवाड, तालुका शिरोळ येथे बृहत सिद्धचक्र आराधना महोत्सवात प्रवचनात मांडले. यावेळी परमपूज्य आचार्य श्री 108 धर्मसेन महाराज म्हणाले, दुसऱ्यांना मदत केल्याने मनात संतुष्टतेची भावना येते. एका जीवाला एक दिवसाला अर्धा किलो धान्य व 2 लिटर पाणी लागते. त्याप्रमाणे वर्षाला किती लागते व आपल्या 50 वर्षाच्या जीवनात किती लागते याचा हिशोब केला तर आपण जास्तीत जास्त मिळवण्याच्या, साठवण्याच्या पाठीमागे लागलो आहे. मानसिक सुखशांतीसाठी दानधर्म करायचा भाव ठेवून आपले आचार विचार असल्यास निश्चित आत्मिक शांती लाभते. यावेळी त्यांनी जैन धर्मातील मूलभूत तत्त्वे आणि त्यांचे जीवनातील महत्त्व याबाबत सविस्तर विवेचन करून जैन श्रावक श्राविकांचे प्रबोधन केले. महादेवाधिदेव भगवान श्री 108 आदिनाथ तीर्थंकर मानस्तंभ चतुर्मुख जिनबिंब पंचकल्याणक द्वादश वर्षपूर्ती व जिन मंदिर प्रतिष्ठापना अमृत महोत्सवानिमित्त श्री बृहत सिद्धचक्र विधान आराधना महोत्सवास शुक्रवार दिनांक 7 मार्चपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे. हजारो श्रावक श्राविकांनी या 7 दिवसात मोठी हजेरी लावली आहे. बुधवारी सकाळी नांदी मंगल, इंद्रप्रतिष्ठा, आचार्य श्री निमंत्रण मंगल, कुंभानयन, त्याचबरोबर पंचामृत अभिषेक, शांतिमंत्र, नित्यविधी, शांती होम, दुपारच्या वेळी धर्मसभा, व्याख्यान व परमपूज्य आचार्य श्री 108 जिनसेन महाराज यांचेही प्रवचन आणि आर्यिका श्री 105 जिनदेवी माताजी यांचे प्रवचन झाले. त्याचबरोबर सायंकाळी शास्त्र मिरवणूक, रात्री संगीत आरती, शास्त्रसभा, सवाल व सांस्कृतिक कार्यक्रम. त्याचबरोबर बोली सम्राट राजेंद्र जैन यांची मैनासुंदरी उत्कृष्ट नाटिका सादर करण्यात आली. यावेळी श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.